नमस्कार. रविवारच्या दिवशी मस्त असा सोपा आणि पोटभर नाश्त्याचा जर काही ऑप्शन शोधत असाल तर anda bread हा बेस्ट ऑप्शन आहे. एकदम पटकन बनवला जातो घरगुती साहित्यामध्ये आणि चवीलाही खूप छान लागतो. ही रेसिपी कधी ट्राय केली नसेल तर नक्की करून बघा. सर्वात आधी आपण इथे 3 अंडी फोडून घेणार आहोत. आता ही अंडी फोडून घेतली की त्यामध्ये थोडासा बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, कोथिंबीर आणि एकदम बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. जर तुम्ही हिरवी मिरची खात नसाल तर तुम्ही ती स्किप करू शकता. आता हे सर्व टाकून झाले की त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि एक सिक्रेट इन्ग्रेडियंट तो म्हणजे पिझ्झा मिक्स किंवा ओरेगॅनो घालणार आहोत. हे घातल्यामुळे ब्रेड ऑमलेटला खूप छान अशी चव लागते. जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही ही स्टेप स्किप करा. आता सर्व साहित्य घालून झाले की आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. अंड छान फेटळून घ्यायचं आहे, सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. आता एका साईडला आपण नॉनस्टिकचा तवा किंवा आपल्याकडे अंड तुम्ही ज्या तव्यामध्ये तळता तो तवा गॅसवरती गरम करायला ठेवायचा. तवा छान गरम झाला की आपण त्याला थोडेसे तेल लावून घेणार आहोत. आता एक bread घ्यायचा आणि जे आपण अंड्याचं मिक्सचर बनवून घेतलं आहे त्यामध्ये दोन्ही साईडने छान असा डिप करून घ्यायचा. bread अंड चांगलं व्यवस्थित शोषून घेतो. त्यानंतरनं गरम केलेल्या तव्यावरती आपल्याला हा bread ठेवायचा आहे. आता कांदा, टोमॅटो हे सर्व ब्रेडवरती असे व्यवस्थित वरून लावून घ्यायचे. त्यानंतरनं दुसराही bread मी त्याच पद्धतीने ऑमलेटमध्ये डिप करून घेतला आहे आणि तोही तव्यावरती गरम करायला ठेवला आहे. मीडियम गॅसवरती एक 2 ते 3 मिनिट bread एका साईडला चांगला भाजून द्यायचा आहे आणि त्यानंतरनं व्यवस्थित असा पलटी करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी दोन्ही bread व्यवस्थित पलटी करून घेतले आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण हे bread omelette एक 2 ते 3 मिनिट परत भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपला bread omelette रेडी आहे. एकदम इझी ब्रेकफास्ट किंवा कधीतरी लाईट डिनरला सुद्धा हा एक चांगला ऑप्शन आहे. तर तुम्हाला आपली आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खा, प्या आणि मस्त रहा. धन्यवाद.